जरांगे वाळू माफिया आहे, जरांगे मटका माफिया आहे, गुटखा माफिया आहे, दारू माफिया आहे. जरांगेचे अनेक लोकांशी संबंधित जरांगेचे सगळे सीडीआर तपासले पाहिजे आणि खरं तर जरांगेला या मराठवाड्यातून हद्दपार केलं पाहिजे. जरांगेचे जे लाड करतात शरद पवार काका आणि रोहित पवार, खरं तर जरांगेला इथून जरांगेच्या बुडावर लात घालून जरांगेला बारामतीला काकांच्या ताब्यात त्याचा लाड पुरवण्यासाठी तिकडे पाठवलं पाहिजे, तरच मराठवाडा आणि जे मराठा ओबीसी जे बाकी वाद आहे हा शांत होईल. कारण की बेअक्कल माणसाला कुठेतरी राजकारण आणि
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. कालच्या वेळी जेव्हा मीडियावाले ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांना जरांगे पाटलांवरती आपले मत व्यक्त करण्यासाठी विचारतात तेव्हा नवनाथ वाघमारे हे खूपच आक्रमक भाषेमध्ये आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात आणि जरांगे पाटलांची खूप निंदाही करतात. तर ते काय म्हणतात, काय म्हणाले हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये.
संतोष देशमुख असतील, इकडं ज्या भोकरदन तालुक्यामध्ये कैलास बोराडेंना जे चटके देण्याचं काम केलं, अतिशय वेदनादायी अशा घटना कोणी पाठीशी घातली नाही पाहिजे. आरोपींना कठोर शासन झालं पाहिजे. खरं तर मी म्हणतो संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना भरचौकात फाशी झाली पाहिजे, आम्ही पहिल्या दिवसापासून बोलतो. परंतु काही या राज्यामध्ये काही भामटे फक्त राजकारण करण्यासाठी, याच्यामध्ये जाती तेढ निर्माण करण्यासाठी, जाती दंगली घडवण्यासाठी हे सध्या कुठेतरी बोलण्याचं उलट सुलट कार्यक्रम सुरू आहे, हे अत्यंत चुकीचं आहे.
आपण जर पाहिलं तर यावरती मनोज जरांगे पाटील यांनी पहिले पहिले केलेलं आहे. त्यांनी देखील सांगितलं की हे जे प्रकरण आहे यामध्ये जवळपास शंभर ते दीडशे जणांना सह आरोपी करणं गरजेचं होतं. ज्यांनी गाड्या दिल्यात, ज्यांनी पळून लावण्यास मदत केली त्यांना देखील सह आरोपी करणं गरजेचं होतं. ज्यांनी याला पैसा पुरवठा पैशाचा पुरवठा केला त्यांना देखील सह आरोपी करणं गरजेचं होतं. मात्र कुठेतरी सरकारने जे आहे तर आपले नाचक्की होऊ नये म्हणून ह्याला सह आरोपी केले. त्याचप्रमाणे धनंजय मुंडेला देखील तीनशे दोन मध्ये सह आरोपी करावा.
हे बघा, जरांगे निव्वळ बिनडोक आणि बिन अक्कल माणूस आहे, त्याला नाही राहिलं काही काम, प्रसिद्धी संपली, गर्दी राहिली नाही म्हणून काहीतरी उलट सुलट बोलायचं. खरं तर हा भाग तपास यंत्रणेचा आहे, हा भाग न्यायालयाचा आहे. तपास यंत्रणा त्याच्यात तपास लावल आणि त्याच्यावर काय कारवाई करायची न्यायालय ठरवल. याच्यामध्ये जरांगे काही न्यायालयापेक्षा मोठा नाही किंवा तपास यंत्रणा गृह विभागापेक्षा कोणी मोठा नाही. त्यामध्ये बीडच्या प्रकरणामध्ये एस I T लागलेली आहे, सीबीआय मार्फत चौकशी सुरू आहे आणि तिथंच नामांकित वकील उज्ज्वल निकमचं काम सुरू आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणीही सुटणार नाही, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. राहिला धनंजय मुंडेचा विषय, धनंजय मुंडे दोषी असतील तर नक्कीच गृह विभाग आणि न्यायालय त्यांना कारवाई देईल. परंतु जरांगे स्वतः गुन्हेगार आहे, जरांगे स्वतः गुंडगिरीचा आका आहे, झुंडशाहीचा आका आहे. ज्या प्रकारे गेल्या काही म्हणजे महिन्यापूर्वी बीडमध्ये त्यांनी जाळपोळ करण्याचं काम केलं, त्यामध्ये अनेक लोकांवर तीनशे सात सुद्धा दाखल झाले, ते काही फरार असतील, काही अटक झाले असतील. त्यांचा मेन आका आहे, त्याचा मेन सूत्रधार आहे. जरांगेच्या आदेशाने हे कार्यक्रम झाले, ज्यामध्ये शंभर पेक्षा जास्त आंतरवाली सराटीमध्ये शंभर पेक्षा जास्त पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर, कर्मचाऱ्यावर मारहाण आणि त्यांचे डोके फोडण्याचं काम केलं, त्यामध्ये सुद्धा तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. त्याचा मुख्य हक्क जरांगे. जरांगे वाळू माफिया आहे, जरांगे मटका माफिया आहे, गुटखा माफी माफिया आहे, दारू माफिया आहे. जरांगेचे अनेक लोकांशी संबंधित जरांगेचे सगळे सीडीआर तपासले पाहिजे आणि खरं तर जरांगेला या मराठवाड्यातून हद्दपार केलं पाहिजे. जरांगेचे जे लाड करतात शरद पवार काका आणि रोहित पवार, खरं तर जरांगेला इथून जरांगेच्या बुडावर लात घालून जरांगेला बारामतीला काकांच्या ताब्यात त्याचा लाड पुरवण्यासाठी तिकडे पाठवलं पाहिजे, तरच मराठवाडा आणि जे मराठा ओबीसी जे बाकी वाद आहे हा शांत होईल. कारण की बेअक्कल माणसाला कुठेतरी राजकारण आणि जाती राजकारणाशिवाय त्याला काही कळत नाही. कुठेतरी उठसूट धनंजय मुंडेवर बोलायचं, उठसूट भुजबळ साहेबावर बोलायचं, उठसूट कोणावर बोलायचं, पुढे आपण काय बोलतो, तपास यंत्रणा काय करते हे आपण आधी बघितलं पाहिजे, त्यानंतर आपल्या प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. यामध्ये कुठेतरी न्याय न्यायालयाचा भाग आहे आणि गृह विभागाचा तपास यंत्रणेचा भाग आहे, त्यामध्ये आपल्यासारख्यांनी बोलणं उचित नाही. परंतु जरांगेला काम नाही म्हणून असे उलट सुलट धंदे सुरू आहेत.
तर अशा प्रकारची आक्रमक प्रतिक्रिया नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे. पार जरांगे पाटलांना मराठवाड्यातून हद्दपार करा अशी मागणी त्यांनी केली आहे. आता यावरती तुमचे म्हणणे काय आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.